बघा, एका स्पर्धा परीक्षेत बरोबर उत्तरासाठी 2 गुण मिळतात व चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण कमी होतो. जर उमेदवाराने 30 प्रश्न सोडवून 30 गुण मिळवले तर उमेदवाराचे किती प्रश्न बरोबर असतील असा प्रश्न. प्रश्न मुख्य लक्षात आला का? उमेदवाराचे किती प्रश्न बरोबर असतील असा आहे. एकूण प्रश्न हा महत्त्वाचा प्रश्न आहे. परीक्षेमध्ये लेकरांनो एकूण प्रश्न आहेत 30. हे विधान लक्ष द्या. जर उमेदवाराने 30 प्रश्न सोडवून 30 गुण मिळवले, याचा अर्थ असा होतो परीक्षेमध्ये एकूण प्रश्न 30 विचारले गेले, उमेदवारानं 30ही प्रश्न सोडले, त्याला 30 गुण मिळाले. प्रश्न विचारला उमेदवाराने किती प्रश्न बरोबर सोडवले. एकूण प्रश्न मित्रांनो 30 आहेत. आता या पर्यायावरून आपल्याला उत्तरापर्यंत जायचं, सूत्र समीकरणाचा अवलंब न करता लक्ष द्या. इथं पहिला पर्याय 30, उमेदवारानं 30 प्रश्न सोडवलं असं गणित म्हणते, हा पर्याय म्हणते. आता बरोबर उत्तरासाठी 2 गुण मिळतात. त्यानं जर 30 प्रश्न सोडवले तर या 30 प्रश्नाचे गुण व्हायला लागले 60, म्हणजे हा पहिला पर्याय चुकीचा, बरोबर आहे. किती प्रश्न बरोबर असतील उमेदवाराचे, त्याचे जर 30 प्रश्न बरोबर आहेत तर त्याला मार्क 60 मिळाले असते ना, म्हणून हा पहिला पर्याय चुकीचा. आता गणित म्हणते त्यानं दुसरा पर्याय गणितातला म्हणते 15 प्रश्न उमेदवारानं बरोबर सोडवले. मग आता 15 प्रश्न जर त्यानं बरोबर सोडवले तर लक्ष द्या, 15 प्रश्नाचे बरोबर जर प्रश्न सोडवला तर गुण मिळायला लागले 2, म्हणून 15 गुणीला 2 करा, किती होतात हो? 30 गुण व्हायला लागले. ओके, परंतु चुकीच्या प्रश्नासाठी 1 गुण कमी होतो. 30 पैकी 15 गेले, 15 चुकीचे प्रश्न, 1 गुण कमी होतो, म्हणून इथं गोळाबेरीज 15 यायला लागले, त्याला तर इथं 30 गुण मिळाले, म्हणून हा सुद्धा पर्याय रॉंग आहे, चुकीचा आहे. लक्षात आलं ना तुमच्या? आता पर्याय क्रमांक सी बघा, 25. तिसरा पर्याय म्हणतो की उमेदवाराने 25 प्रश्न बरोबर सोडवले.
बरोबर प्रश्नासाठी 2 गुण मिळतात, हे गुण झाले 50. आता 30 एकूण प्रश्न आहेत, त्यापैकी 25 बरोबर आहेत, उरले किती? 5. 5 प्रश्नासाठी 5 गुण मायनस होणार, इथं 45 गुण मिळाले असते. पर्याय तिसरा विचारात घेतला असता, परंतु उमेदवाराला इथं 30च गुण मिळाले, म्हणून हा सुद्धा पर्याय चुकीचा. शेवटचा राहिला पर्याय 20. शेवटचा पर्याय म्हणतो उमेदवाराचे 20 प्रश्न बरोबर आहेत. बरोबर प्रश्नासाठी 2 गुण, 20 दोन्ही 40. एकूण प्रश्न 30 पैकी 20 बरोबर, उरले प्रश्न 10 जे चुकीचे आहेत. चुकीच्या प्रश्नासाठी 1 गुण कमी होतो, मग 10 चुकीचे प्रश्न आहेत, 10 चुकीचे प्रश्न 10 गुण कमी करा, 30 गुण उमेदवाराला पडले. हे विधान सार्थक ठरवणारा शेवटचा पर्याय डी, आणि हेच या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.